तर आपण काल बघितलं होतं की पैशाला घेऊन की पैसा आपला पहिला प्रायोरिटी असला पाहिजे, बरोबर आहे. आपण त्याचे हिरो आहोत आणि आपणच त्या गोष्टीला घेऊन आपण त्याचे हिरो आहोत, मेन केंद्रबिंदू आहोत.
Yes sir.
आपल्याला प्राथमिकता आपली आहे की पैसा. तो हरशील, तू जितशील, तुझं हे होणार नाही, तुझ्या होणार आहे, हे असं कुठं होते का, असं होईल तसं होईल, हजारो होईल, पण स्वतःलाही त्यामधून वाचवायचं आहे.
बरोबर.
काल आपण बघितलं सकाळ सकाळचे व्हिज्युअल व्हिज्युअल काय म्हणतो रिच्युअल सेशन आपलं हे, आणि मीच खूप गरम होऊन जातोय त्यामध्ये आणि मला माहित नाही तुमच्यात ती ऊर्जा येते का.
Yes sir. नाही येते ना सर, दिवसभर चार्ज असतो.
Yes yes yes. आणि हे हे याच्यासाठी करावं लागतं की सगळ्यालाच, असं नाही आहे की कोणाला माहित नाही आहे, तुम्हालाही माहित आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन अशी तर सगळ्यालाच, असं नाही आहे की कोणाला ज्याला माहित आहे त्याच्याही जीवनात होते आणि ज्याला माहित नाही त्याच्याही जीवनात अट्रॅक्ट करत असतो.
बरोबर आहे.
असे काही थांबणारी थोडी आहे की मी म्हणतोय म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शन होते किंवा कोणतरी एखादा ट्रेनर सांगते म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शन होते, असं नाही. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे मॅनिफेस्टेशन हे हर प्रत्येक क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला हे चालूच आहे.
बरोबर आहे.
ज्याला माहित आहे जीवन बनवलं, ज्याला माहित नाही आहे त्यांना चांगलं जीवन बनवलं, ज्याला माहित अट्रॅक्ट केलं मग पण ते अट्रॅक्ट केलं मग प्रत्येक माणूस रोज काही ना काही अट्रॅक्ट करतो.
बरोबर आहे.
आणि आपण हे पाठीमागे प्रत्येक माणूस विचार तसे आहेत, रूट कॉज मग बघितले की नाही आपण, ज्याचे विचारच तसे असेल तर त्याला तसंच भेटणार आहे.
बरोबर आहे. हा, हो.
मग त्याला भले पहिल्यासारखं किती सजवून टाका तुम्ही, हा जिथून इथून चेंज झाले हे माइंडला ज्यावेळेस रिवायरिंग करतो किंवा मनामध्ये ज्यावेळेस विचार येतात, आणि म्हणून म्हणतो ना आपण टीम थॉट इमोशन ऍक्शन हे तिन्ही एका रेंजमध्ये एका वेळेस चालेल त्यावेळेस निश्चितच जे म्हणाल ते होईल.
बरोबर आहे. अच्छा. बरोबर आहे.
आणि मी याचे खूप सारे छोटे छोटे रिझल्ट बघितलेले आहेत, म्हणून मी लोकांना सांगण्यासाठी योग्य आहे. जोपर्यंत माझा एक उद्देश असतो की माझा एक माझा एक फिलॉसॉफी आहे की बाबा जोपर्यंत तुम्ही नाही करत ती गोष्ट लोकांना नाही सांगू शकत.
हा, पहिले आपला कॉन्फिडन्स वाढला पाहिजे.
पण काही गोष्टी अशा आहेत की मी मरणाचं महत्व स्वर्ग आहे का नाही तर मला मरावं लागेल.
बरोबर आहे.
शिक्षक कधी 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 काय होतं की शिक्षक कधी कधी कलेक्टर नाही होत, पण त्याच्या हातचे मुलं कलेक्टर होऊन जातात.
हो, होतात.
याच्या दोन्ही बाजू आहेत. आता हे पर्स्पेक्टिव्ह ज्याचा आहे की जो पुढचा घेणारा जो आहे, रिसिव्हर जे आहे,
हा.
सेंडर तर तो माहिती इन्फॉर्मेशन, आपण या इन्फॉर्मेशनच्या युगामध्ये आहोत, रोज आपल्याला नवीन नवीन माहिती येते, पण नवीन नवीन माहितीमधून आपण कुठलं काय घेतलं पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे.
Yes sir.
बरोबर आहे. आपलं टार्गेट आहे की पैसाच पैसाच, किंवा मी म्हणतो की बाबा प्रत्येक माणसाचा अधिकार आहे की श्रीमंत बनणं, करोडपती बनणं.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
जगामधल्या जेवढ्या उपभोग्य वस्तू आहेत त्या वस्तूचा उपभोग घेण्यासाठीच ईश्वराने जन्म केला दिलाय ना आपल्याला.
बरोबर आहे.
आता काही लोकांना गल्लीत पडूनही उपभोग्य वस्तू आनंद एन्जॉय करतात, आणि काही लोकांच्या नावानुसार नाव जर सांगितलं तर देशाचं राजकारण समीकरण बदलून जातं.
हो. हो, हो, बरोबर आहे सर.
बरोबर आहे का?
Yes sir.
आणि मी ऐकलं की किती मोठा व्यक्ती जरी असेल, जसं माझ्या जीवनामध्ये माझे गुरु सांगतात, ज्यावेळेस मी असं हे रिच्युअल माझं चालू होतं ना,
हा.
अक्षरशः सांगतो, मी थोडासा लेझी माणूस होतो. आता मी थोडंसं कधी कधी तुम्हाला दिसत असेल, मी असं एवढं हे नसतो की मला एवढं एवढं कॉन्फिडन्स आहे की बाबा चला आपण काही मुख उपाशी मरणार नाही किंवा हाफाफी पण नाहीये.
नाही.
एक टार्गेट सेट केलेलं आहे, त्या टार्गेटच्या मागे पद्धतशीर आणि एवढा विश्वास झालाय की हे होणार आहे निश्चित होते माझ्या प्रत्येक दिवस होते, जे काही होत असेल बस.
बरोबर आहे.
आणि माझ्या मुलीमुळे तर माझा एवढा कॉन्फिडन्स आणि माझा लक एवढं वाढवून घेतलंय मी की याला कितीतरी पर्सेंटेज मला लॉ ऑफ अट्रॅक्शनवर विश्वास आहे.
नाही, खरी गोष्ट आहे.
आणि त्याच माध्यमातून आज आपण बघणार आहोत की पैसा तर आपल्याला जीवनामध्ये पाहिजेच,
बरोबर आहे.
बरोबर आहे ना सर? मग पैसा पाहिजे, या पैशासाठी आपण किती प्रयत्न करतोय आपण हे कालच्या भागात बघितले.
बघितलेलं आहे.
आणि कालचा एक दिवस झालाय, मी अजून सांगतोय तुम्हाला की कालचा एक दिवस झालाय आणि तो एक दिवस ही अकरा दिवस ज्या दिवस होतील, तुम्ही जर काही पॉईंट काढून घेत असाल, हे अर्धा अर्ध्या अर्ध्या तासाचे घेतोय, मला तुम्ही एखादा संडे असेल किंवा काय म्हणू आपण त्याला, एखादा सुट्टी असेल तुम्हाला किंवा दुपारच्या वेळेला एखादा वेळ असेल तर त्यावेळेस मी राहिलेली कसर याची पूर्ण एक दोन तासाची व्हिडिओज बनवून तुम्हाला मी सेंड करून देईन.
हा. चालेल चालेल सर.
ते तुमच्या बरोबर कसं वन टू वन सेशन मध्ये रेकॉर्डिंग करू,
चालेल ना सर, तसं करू आपण.
चालेल. तर प्रत्येक माणसाचं आहे की आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे की पैसा स्वतःवर तुमच्यावर विश्वास असला पाहिजे. आणि पहिला आहे की पैसा आपल्याला कमवायचाच आहे. मला माहित नाही बाबा कसं काय होईल ते सोडून देणे.
बरोबर आहे.
डाऊट असेल तर आजपासूनच ते डोक्यातून विचार करा, माझाही वेळ नको, तुमचाही वेळ खराब नको, बरोबर आहे.
तुमचा वेळ नको. अगदी बरोबर आहे.
एक तर पहिले डाऊट डाऊट क्लिअर करून टाकायचे आणि स्पष्ट स्वतःला झोकून द्यायचे की मला पैसा पाहिजे.
एकदम बरोबर. नाही, ज्याला डाऊट त्यांनी करूच नाही लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे की नाही?
हजारो लोक करतात, ज्याला डाऊट आहे ना त्याला करूच नाही, भानगडीतच पडू नये, जैसे ते आरामशीर जगत राहावं.
करूच, हा करूच.
आणि ज्याच्यामध्ये म्हणून म्हणतात ना लोक की माझे एक गुरु होते, ते म्हणतात, ते म्हणत होते तुमच्यामध्ये दम लागतो.
हा बस.
काय लागतो?
हा बरोबर आहे ना.
तुमच्यामध्ये दम.
दम.
दम या शब्दाचा अर्थ असा नाही की तुम्ही फायटिंग फायटिंग नाही. दम म्हणजे जोपर्यंत तुम्हाला ती वस्तू मिळत नाही तोपर्यंत धैर्य ठेवणे,
अगदी बरोबर आहे.
बरोबर आहे. ह्यासाठी लागतो दम.
Yes sir.
आणि ह्या ज्या कन्सेप्ट आहेत आपण आज जे शिकत आहोत या कन्सेप्टमध्ये ना दमच लागतं, धैर्य लागतं, खूप महत्वाचं असतं, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
तर चला आपण आज सुरू करूया. आज तुम्ही एक वाक्य लिहा, आता माझ्या समोर आहात तुम्ही, या पुढील तीन वर्षामध्ये तुम्हाला काय पाहिजे, काय बदल हवा आहे तुम्हाला या तीन वर्षात पुढील?
नाही, सांग सांगायचं असं नाही. <laughs> नाही, मी काय लिहिलंय की मला तीनशे करोड पाहिजेत.
<laughs>
ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी घडणार आहे. शेवटी पैसे तुम्हाला सगळ्या गोष्टी घडवणार आहेत. मग ते आपण जे लिहायचे फायनान्शियल स्टेबिलिटी द्यायचं, फॅमिली रिलेशन
येस, बरोबर आहे. बघा, बरोबर आहे. आता माझे तीन वर्षासाठी हायेस्ट प्रायोरिटी आहे बाबा, की प्राथमिकता आहे की मला एवढे एवढे पैसे पाहिजे, बरोबर आहे, कमवायचे आहेत.
कमवायचं.
ओके, हे तुमचं टार्गेट झालं, सेट झालं.
बरोबर बरोबर.
आता त्याच्या पुढे त्याच्यासोबत आपल्याला चालायचं आहे. तर ही काय असणार आहे की मी म्हणतोय म्हणून आजच येणार नाहीये, मी म्हणतो म्हणून दोन महिन्यात येणार नाही, मी म्हणतो म्हणून एका वर्षात येणार नाही.
नाही नाही, ते
ही प्रोसेसिंग आहे. काय आहे?
बरोबर आहे सर, प्रोसेसिंग आहे.
ही प्रोसेसिंग आहे. आणि कोणत्याही वस्तूची प्रोसेसिंग झाल्याशिवाय मी जरी आलो असेल त्या प्रोसेसमधून आलोय, महान महान खेळाडू बनले त्या प्रोसेसमध्येच आलेत, आणि ज्यांनी नाव केले, ज्याने ते मिळवलंय, ज्याने अचीव्ह केलं, आपलं गोल ध्येय जे साध्य करून घेतलं, त्या लोकांनी यासाठी प्रोसेसिंग या शब्दाचाच वापर केला. आणि प्रोसेसिंग ही असते तुमच्यावर डिपेंड,
बरोबर आहे.
बरोबर आहे. आता तुमच्यावर डिपेंड असताना तुमचं जर गोल क्लिअर असेल, आपण मी याच्याबद्दल जास्तच बोलतोय, गोल क्लिअर असेल तर तुम्हाला ते स्पष्ट दिसायला लागेल की मला कुठून कुठून पैसा येणार आहे. मी त्याबरोबर तुम्हाला सांगितलं की तुम्ही काय करा की रोज कॅल्क्युलेशन करा की मला इथून एवढे पैसे येणार आहे.
आहे.
पाच दहा मिनिटं तरी, दोन तीन मिनिटं तरी तुम्ही कॅल्क्युलेशन केलंच पाहिजे.
ओके.
भले ते तुमचं चुकीचं असू द्या, काही घेणं देणं नाही. कॅल्क्युलेशन रोज करणं आहे की मला इथून एवढे पैसे येणार आहेत, मला इथून एवढे पैसे येणार आहेत. या हे काम जर केलं तर त्याचे एंड रिझल्ट बघायचं आहे. काय बघायचं आहे? End result.
End result.
म्हणून माझं एक वाक्य आहे, हे लिहून घेतलं तर लई चांगलं. पैसा एक हत्यार आहे, पैसा एक हत्यार आहे
एक हत्यार आहे.
नाते, समाज
नाते, समाज
याला मजबूत करण्याचं.
याला मजबूत करण्यास.
काय वाटतंय?
एकदम बरोबर आहे सर.
पैसा एक हत्यार आहे की तुम्हाला नातेसंबंध असेल ना, आज हल्ली आहे का नाही लोक स्टेटस बघायला लागले, तीस सेकंदाच्या स्टेटस मध्ये लोक जीवन जगायला लागले.
होय.
आपण तसे नाही आहोत, आपण पूर्ण लॉंग ड्राईव्ह याच्यावर खेळणार आहोत, सेंचुरी लावणार आहोत.
ते तर आहेच.
आपला तीस सेकंदाचं काही नसते. बरेचसे लोक बघा ना, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये बघा, जर थोडंसं काही वातावरण चेंज झालं की लगेच एक स्टेटस ठेवते
नसतं. हो होय सर, खरी गोष्ट. तसं असतं हल्ली प्रत्येक तसंच झालंय.
आणि लोकांचे हे मूड स्विंग होते ना, मूड स्विंग आपल्यालाच नाही आहे मूड स्विंग. ते काही विचार करतात, आता खुश असतील, थोड्याच वेळात ते दुखी होऊ शकतात,
बरोबर आहे. झुकून जातील.
बरोबर आहे.
कॉन्स्टंट राहायचं. Yes sir.
आणि आपल्याला नाही आहे. म्हणून पैसा काय आहे, हे पैसा हे पैसा जे करते काम ते कोणीच करू शकत नाही.
नाही.
आणि लोकांच्या जीवनामध्ये कितीतरी याचं इम्पॅक्ट पडतोय, हे लोक रोज जगतात, रोज बघतात, मी बघतोय, तुम्ही बघताय. आता पैशाचं महत्व कधी कळतं? ज्यावेळेस आपण पाठीमागील इतिहास बघतो.
बरोबर आहे.
एक रुपयामध्ये आपले आजी आजोबा बाजार करून मस्त आरामशीर जीवन जगायचे.
हो.
काही दहा वर्षानंतर दहा रुपये लागले, एक शून्य वाढला. शून्यला किंमत नाही आहे, पण ते एक सोबत येतो की किंमत वाढते.
ते
आजच्या रेशोमध्ये दोन हजार वीसचा जर बघितलं तर साहेब एक लाख रुपये कोणत्याही फॅमिलीला जगण्यासाठी सफिशियंट एक लाख रुपये महिना पाहिजे, तेव्हा तो आनंदी जगू शकतो.
हो सर, ही गोष्ट खरी आहे.
नाहीतर मग काय आहे की मरमर के जीना वो भी जीना.
कॉम्प्रोमाइज करायला लागतं.
आणि मी सर खूप कॉम्प्रोमाइज करतोय, केले
कॉम्प्रोमाइज करायला लागतं.
बरोबर आहे, पण आता आहे का नाही मी तेवढे कॉम्प्रोमाइज नाही करत, कारण मला त्या लॉ ऑफ अट्रॅक्शनवर, माझ्या मॅनिफेस्टेशन power वर लक्षात येतोय ना?
Yes sir. नाही, आपला आपला विश्वास तर पाहिजे, त्याच्या कुठलीच गोष्ट साध्य होत नाही.
पण एवढं अरे एक चहा आहे ना, तर चहा पिताना एक वेगळी आदब असली पाहिजे ना आपल्यामध्ये, जसे करोडपतीची चाय, मी तुम्हाला ते सांगितलं.
ओके.
आणि हे रिच्युअल आहे, म्हणजे मी बारीक सारीक गोष्टी सांगतोय की म्हणजे याचा अर्थ असा नाही की मी थोडंसं लांब पसारा करतोय, पण तुमच्या आदतीच तुमच्या जीवनाला बदल.
हो. नाही नाही. बरोबर आहे.
मला सांगा, तुमच्याकडे एक करोड रुपये आहेत, तुम्हाला पहिलेच तर नाही होत नाहीये माझ्याकडे एक करोड रुपये आहे बाबा, आणि तशी ऍक्टिंग करायची आहे, मी तुम्हाला मॉडेलिंग करायला सांगितलं की तशी ऍक्टिंग करायची.
बरोबर आहे.
चेअरमध्ये बसतानाही मस्तपैकी आरामशीर बसायचं, छोटं असे ना टेबलवरच चहा मागवायचा घरातून बी, का असे ना टेबलवर तिथंच बसायचं, तिथं चहा.
हा.
आता आपल्याला काय सवय असते की पत्नी एकटीच आहे बुवा, त्याला हातभार होईल म्हणून आपण थोडंसं पटकन जातो,
हा, बरोबर आहे. तसं तसं होतं.
हम्म कारण आपले जीवनसाथी आहे.
तसं करतो आपण. बरोबर आहे.
त्याला करा मदत. मदत केल्यानं काय होईल की तुमच्यामधले एक सहानुभूती आणि ईश्वर बघेल कुठेतरी की तुमची मदत होते बाबा, तुमच्यामध्ये ते गट्स आहे, ते फिलिंग आहे हेल्प करण्याची.
बरोबर आहे.
तर म्हणून आपण टार्गेट पण लिहून घेतलं होतं की मी काहीतरी समाजासाठी पण काहीतरी करणार आहे, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
तर त्यामध्ये त्यामध्ये काय होईल की ब्रह्मांडाला कळेल की नाही हे हेल्पिंग नेचरचा माणूस आहे, याला जर दिला आपण तर ही हजारो लोकांची मदत करू शकतो.
असं.